सरकारला दोन जानेवारीपर्यंतची वेळ देत आहोत असं सांगत मनोज जरांगे पाटील यांनी तुर्तास उपोषण सोडत असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. यावेळी तिथे दोन निवृत्त न्यायाधीश का होते असा सुद्धा प्रश्न अनेक लोकांनी केलेला आहे. त्याचबरोबर धनंजय मुंडे आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा होते. जर मनोज जरांगे यांना फसवलं तर पुढे काय होईल ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर रक्ताचं नातं असलेल्या व्यक्तीला आपण कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं निवृत्त न्यायाधीशांनी स्पष्ट केलेलं आहे. कोर्टासमोर ठोस आधारच घेऊन जावं लागणार आहे, त्यामुळे आपण अनेक पातळ्यांवर काम करत आहोत, तुम्ही थोडा वेळ द्या असं सांगत आम्ही इम्पेरिकल डेटा तयार करत आहोत असं तिथे आलेल्या शिष्टमंडळाने त्यांना सांगितलं. दरम्यान निवृत्त न्यायाधीशांनी यावेळी जरांगे पाटील यांच्या मागण्या लिहून घेतल्या आहेत. जरांगे पाटील यांनी न्यायाधीशांकडे चार पाच महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत, त्याच लिहून घेण्यात आल्या आहेत. एक, मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्यात यावं. आयोगाला आयोगाला सर्वेक्षणासाठी आवश्यक मनुष्यबळ पुरवावं, सुविधा आणि आर्थिक तरतूद उपलब्ध करून द्यावी, तसेच सर्वेक्षणासाठी एकापेक्षा अधिक संस्था नेमण्यात याव्यात, सर्वेक्षणासाठी च चालढकल करण्यात येऊ नये आदी मागण्या जरांगे पाटील यांनी केल्या आहेत. यावेळी जर फसवलं तर दोन तारखेनंतर शिष्टमंडळात जेवढी लोकं आली होती त्यांचं काही खरं नाही अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.